मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता साडेपाच वाजल्यात. आबा घरी आल्यात, आताच गुरं फिरं बांधल्यात आणि आबा गेले चहा प्यायला. मला पण चहा प्यायचा आहे, पण म्हणलं व्हिडिओ काढावा आधी आणि मग प्यावं चहा. असं झाले वातावरण मस्तपैकी खटाखट टकाटकमध्ये. तिकडे गँग बसलंय वहिनीच्या घरी. ईशाल भाऊ आहेत, आमचं सर आहे इथं, अजून बरीच गँग आहे. वहिनी इथं, अनभाऊ सगळं आहे गँग, अण्णा आहे इथं. आणि छक भाऊ आणि आमची पल्लवी वहिनी गेल्या तर हे आणायला, काय म्हणतात त्याला, मकवान आणायला गेल्यात. तर दिवस फार मावळ्यात जमाय उगं थोडा राहिलाय नाकळत. लसणात तर तुम्हाला धावतो क्लिअर केलेलं, त्या दिवशी मी व्हिडिओ टाकतो शर्ट कसं काम केलंय बघा मी. क्लिअर काम केलंय, क्लिअर. हो हो, एक किती गच भरलं होतं गावताने, सगळं ओके खटाखट टकाटकमध्ये करून टाकलाय. आता उद्या आला पाणी फिनी देतो जरा खटखट टकाटकमध्ये. वाळले रानात, उद्या कांद्यावर पाणी, उद्या कांदा भिजवतो आधी. फर्स्ट प्रायोरिटी is कांदा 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 आणि मग ही दोन्ही दोन्ही बी ओके मध्ये, काय अडचण नाही. जरा इथं पाणी पळतं, जरा इथं सुकायला लागलंय, त्यामुळे पाणी द्यावंच लागेल. शेणाची कशी थापी पडली औंधा, नुसतं राहणार शेण बाय शेणच, नुसतं शेण टाकणे का, नुसता मला माल कर देणे का मला माल. आता हो काही आता ही फुटायला लागले. हो का, हो काही सारं बघितलं कडवा कापलं. मग आता ह्याला पाणी द्यायचं एरिया टाकून, काय मोडायचं नाही, मोडून करायचं परत उगाच टाईम लागतो. हाईच खोडव्याला धरलं तर किती भारी होईल. आला एरिया फिरायला रापचिकमध्ये टाकायचा मस्तपैकी आणि ओकेमध्ये नियोजन होतंय, काय अडचण नाही. माझ्या खिशात एरिया अजून बघायचा तुम्हाला. हो काय झालं, लवकर झालं भरणं तीन, मला वाटतंय तीन साडेतीन वाजताच आलो घरी. घरची म्हणले आता नको करू चालू, बसलो घरी. म्हणलं आता उद्या सकाळ खाट टाकायचं आणि चालू करायचे. भिजवायचं म्हणल्यावर नियोजन लागते भाऊ, काय करतो भाऊ, असं विषय आहे भाऊ. दिवस तुम्हाला धावतो दिसला तर. हे दिसला, ये देखो उधर, दिखा दिखा, मैंने प्रयत्न किया फिर नहीं दिखता है क्या, नहीं दिखता ही छे ये रमाया सोपं नव.
जरा थोडासा टायमिंग चेंज करायचा आहे सकाळचा आणि जरा थोडा दुपारचा टायमिंग टाकायचा आहे. अकरा साडे अकरा वाजता काही ॲडजस्ट होत नाही, तरी पण बघूयात, करूयात काहीतरी नियोजन. थापी थापी थापीला थापी डबल थापी. आता ही बी लागली फुटायला. ह्या साऱ्याला कापाय सुरुवात केलेली आहे आणि ही पण फुटायला लागलेलं आहे मस्तपैकी. ह्याची पण फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी आशा बाळगतो मी. अहो इकडं भुईसपाटच झालंय. अहो का दिसलं भुईसपाट, बुहट्या मारल्या बुहटी हात करते काय नाही. काळ भंगार झाले पण पडून आणि उभा आहे ती पिवळं चुटपडले. हो कसं आहे बघा, येडा खेळ इथं नात करते काय मद्दी. मुंग्या झाल्यात भरपूर, मुंग्या डोंग्या. कोरडा व्हायला लागला इथल्या ज्वारीचा बी. होरडा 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 व्हायला लागला होरडा. हो का तुम्ही म्हणता ना काय होरडा होरडा करतोय, दिसलं का कसं आहे? हां डुप्लिकेट जायत नाही आपण, ओरिजिनल शिवाय थांबत नाही. हां नात काय. हम्म. महाराष्ट्राच्या मातीचा वाघ. काहीतरी गप्पा चालल्यात शेरडांच्या. चांदू मामा बी आला. चांदू मामा बघायचं का तुम्हाला? चांदू मामा, चांदू मामा, ये देखो चांदू मामा, चांदू मामा, चांदू मामा लपलास काय झाडाच्या आडोशाला लपलास काय? आका आली आमची कामावरून. काय बघायची काय आका बघायची? आता येईन बघा लगेच ट्रॅक्टरपासून. चांदू रे चांदू, देखील क्या आका. आका आमची राजोबाची ती कांदा उपटायला आणि कांदा भरपूर जड जात आहेत, त्यामुळे आकाला खूप त्रास होत आहे. काय म्हणता तुम्ही? दाढ़ी में खुजली हो रही, खुजली. ये मेरी त्वचा देखो कितनी डार्क और ऑयली हो गई है. ऑयली ऑयली हो गई ना स्किन, ऑयली ऑयली. B V V V V V V V V टँग टडांग टडांग टडांग. चला बाहेर शेटणी इथं केली बाजरी आणि भिजवून पण घेतली खाटा गाड्यामध्ये आणि ओके झाले सगळं इथलं नियोजन वस्तीचं, सगळे कामात व्यस्त आणि तुम्ही राहा जबरदस्त. चला बाय, भेटू सकाळ.